तुम्हाला वाटत असेल खरंच एसटी कर्मचारी संपावर जाणार आहेत का? पण हे बघा.
अन्यथा 3 तारखेपासूनचा संघर्ष अटळ.
खरं म्हणजे यांना आता एसटी कर्मचाऱ्यांची देखील साथ मिळत आहे. खरं म्हणजे तुम्ही आता ह्यांचंच बघा कसे बोलत होते ते एसटी कर्मचाऱ्यांसाठी, परंतु आता एकदमच शांत झालेले आहेत. यांनी तर काय करणार, कारण सत्ता यांच्या हातामध्ये आहे. काल राज्यभरामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली. कृती समितीच्या म्हणण्यानुसार काल फक्त निदर्शने करण्यात आली. कृती समितीने इशारा दिलाय, तेही सरकारला, जर एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन वाढवलं नाही तर 3 सप्टेंबरपासून एसटी कर्मचारी संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही. आता सदावर्तेंची संघटना देखील आक्रमक होत आहे.
पाचव्या वेतन आयोगाचा पगार होता, ते सुद्धा सातव्या वेतन आयोगाला आणला.
नाही नाही, हा व्हिडिओ जुना आहे, परंतु अशाच प्रकारे कृत्य पाहायला मिळेल का असं कर्मचाऱ्यांना वाटत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते सत्य असलं पाहिजे. आजचा अन्नत्यागाचा तिसरा दिवस आहे, परंतु अजून देखील सरकारचे डोळे मिटलेलेच आहेत. जे सरकारने शब्द दिला होता तोच शब्द पाळा असं सच्चिदानंद पुरीचं म्हणणं आहे. सातव्या वेतन आयोगावर ग्राफ तयार आहे, मग एसटी कर्मचाऱ्यांना लागू करायला काय अडचण? खरं म्हणजे सध्या यांनी न्याय मिळवून दिला पाहिजे, कारण यांच्या हातामध्ये सत्ता आहे. कोणाला काय द्यायचं हेच ठरवणार आहेत. परंतु यांनी एसटी कर्मचाऱ्यांचा वापरच करून घेतलाय असं वाटतंय, कारण जसं बोललेत तसं करत नाहीत. काल खूप मोठ्या प्रमाणात कृती समितीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. कृती समितीला खूप कर्मचाऱ्यांचा पाठिंबा आहे, त्यामुळे सर्वच विभागातील कर्मचारी 3 तारखेला संपामध्ये जायची तयारी करत आहेत. सरकार सहजासहजी देत नाही, त्यामुळे संघर्षाशिवाय एसटी कर्मचाऱ्यांना तरी पर्याय नाही. सरकारने आणि एसटी कर्मचाऱ्यांनी या दोघांनीही इकडं बघितलं पाहिजे, कारण ह्यो माणूस आपल्या जीवाची बाजी लावतोय आणि तेही सर्वांसाठी. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल नसेल हे माहीत नाही, परंतु एकेकाळी हे सुद्धा सातवा वेतन आयोगासाठी आंदोलने करत होते, परंतु यावेळी मात्र त्यांना वेतन आयोग मागणे योग्य वाटलं नाही. तुम्हाला खरं वाटत नसेल तर बघा व्हिडिओ.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग.
हे असलं तरी आता यांच्या मागे खूप कर्मचारी आहेत, त्यामुळे 3 तारखेला मोठा संप घडतोय की काय असं वातावरण महामंडळात तयार झालंय. एसटी कर्मचाऱ्यांना माहीत झालं आहे की संघर्ष केल्याशिवाय एसटी कर्मचाऱ्यांना काही मिळत नाही, त्यामुळे 3 तारीख एसटी कर्मचारी वाट पाहत आहेत. जर सरकारने निर्णय घेतला ठीक आहे, आणि नाही निर्णय घेतला तर एसटी कर्मचारी मात्र निर्णय घेतील असं वातावरण तयार झालं.
तोट्यातली एसटी फायद्यामध्ये आली.
आणि एसटी कर्मचारी पगार जास्त नसल्यामुळे कर्जात आले. प्रत्येकाच्या डोक्यावर कर्ज आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती हीच आहे, एसटी कर्मचाऱ्यांची पगार वाढवून त्यांना सुद्धा फायद्यात आणा. मित्रांनो, व्हिडिओ बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, हे चुकीचं आहे. आम्हाला काम करण्यास ताकद मिळत नाही, त्यामुळे सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.